संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा भंडी शेगाव येथून निघून आपल्या अंतिम मुक्कामी वाखरी इथे पोहोचला. त्याआधी वाखरीतल्या बाजीरावची विहीर या ठिकाणी रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता वाखरीमध्ये आहे आणि हा अंतिम ठिकाण आहे ज्या ठिकाणानंतर पंढरपुरात माऊलींची पालखी दाखल होईल. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की कशा प्रमाणात या ठिकाणी जल्लोष आहे, कारण आता फक्त एक दिवस मध्ये आहे आणि त्यानंतर आषाढी एकादशीचा सोहळा हा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये रंगणार आहे. या आषाढी सोहळ्याच्या निमित्तानं पंढरपुरात विठुमाईचं दर्शन घेण्यासाठी अवघ्या महाराष्ट्रातून मंडळी या पंढरपुरात दाखल होणार आहेत. जवळजवळ पंधरा ते वीस लाख भाविक या संपूर्ण सोहळ्यात सहभागी होतील असा एक अंदाज, प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता वाखरीमध्ये ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिंगणाची तयारी सुरू आहे. दोन रिंगणं या ठिकाणी पार पडतात, एक उभं रिंगण आणि एक गोल रिंगण, आणि या रिंगणाची संपूर्ण तयारी आता झाली आहे. अ, लवकरच ही दोन्ही रिंगणं या ठिकाणी पार पडतील. मात्र अ, हा सोहळा जो आहे हा सोहळा आनंदाचा सोहळा आहे, ऊर्जेचा सोहळा आहे, सकारात्मकतेचा सोहळा आहे, भक्तीचा सोहळा आहे आणि संस्कृतीची ही जपणूक करत असताना हजारो लाखोंनी भाविक ज्या वेळेला एका ठिकाणी एकत्र येतात तेव्हा एक मोठी ऊर्जा या ठिकाणी तयार होते आणि त्याच ती जी ऊर्जा आहे ही वर्षभर सगळ्या कष्टातून, अडचणीतून, समस्यातून सोडवण्यासाठी मार्गदर्शन करते. भक्तिमय असं वातावरण आता वाखरी या ठिकाणी आपण पाहतोय. पंढरपूर जवळ आहे आणि या पंढरपुरात आषाढी एकादशीचा सोहळा देखील येत्या बुधवारी पार पडणार आहे आणि त्याची ही तयारी आहे. अंतिम टप्पा आहे माऊलींच्या पालखी सोहळ्यातला. अनेक पालख्या या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि आता इथून सगळ्या ज्या पालख्या आहेत या पंढरपूरकडे रवाना होतील. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी वाखरीतून.